ज्याच्या मनात देवाची भूक आहे त्याचं मन लोभाने भरत नाही, पण ज्याचं लक्ष पैशावर आहे त्याचं आयुष्य कधीच शांत होत नाही. Praise the Lord. लोभ हा एक असा भाव आहे जो आपल्याला मिळालेल्या आशीर्वादाचं समाधान हरवून टाकतो. बायबल सांगतं, धनाची लालसा सर्व वाईटाचं मूळ आहे. आज खूप लोक पैसा, सत्ता आणि मालमत्तेसाठी आपली माणसं, नाती आणि इमान विकतात, पण शेवटी काय उरतं? रिकामं मन आणि गुन्ह्यांची यादी. देव आपल्याला संपत्ती देतो, पण लोभ हा शत्रू आहे. म्हणून संतोष ठेव, परमेश्वरावर विश्वास ठेव आणि त्याच्या आशीर्वादाची कदर कर. जे लोभ करतात ते स्वतःचं नुकसान करतात, हे सत्य विसरू नका. लोभ आपल्याला कधीच समाधानी जगू देत नाही. समाधान देव देतो, पैसा नाही. आमेन.